नाव माहितीत ना त्यांची?
काय नाव आहे?
ते काहीतरी संतोष रतन जाधव म्हणून एक आहे, शिवाजी संतोष परभणे आणि काय तर दोन्ही माणसाचे असे नाव माहीत नाहीत.
बर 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 मग ह्यांनी पैशाची
प्रमोद बिभीषण पवार. इतके पैसे आम्ही त्यांना दिलेत, अगर कशासाठी दिलेत आमचा कुठं उल्लेख नाही, अगर काहीच नाही. आम्हाला बोलवलं तरी पाहिजे ना मग तुम्ही असे पैसे द्यायचे टायमाला, पण आम्हाला कुठलं बोलवलंच नाही ना त्यांनी, कशालाच बोलवलं नाही. मग आता मला वारंवार त्रास द्यायला घातला ना त्यांनी.
बर बर
मग का म्हणून मला त्रास द्यायचं सारखं सांगा बरं साहेब.
बर, मला रोड रोड
नाही ना, NC एक नुसते आपल्या चिठ्ठीवर लिहून घेतलं कागदावर आणि बाकीचं काहीच नाही म्हणले. मला 2 दिवस असंच त्यांनी नादी लावलं की बाबा घेऊन यायला लागले, थांबा घेऊन यायला, त्या पार तुम्ही फाडू नका, अगर NC दाखल करू नका. पण त्यांनी काही कुठलं केलंच नाही ना. मग केलं नाही, मग मला कशी ना म्हणून मी संध्याकाळी पुन्हा 10 वाजेपर्यंत बसले. म्हणलं माझा नवरा आणून सोडा, तुमचं तुमचं बाकीचं काही यावर असेल ते जेव्हा इथं येते तेव्हाच म्हणलं मला बी यावर माहिती होईल का, मला ह्याच्या आधी यावर काही माहित नाही, तुम्ही काय केलंय आणि कसं केलंय ते. मग त्या अपहरण केल्यावर नंतर 1 महिन्याने झालं त्यांचं.
त्याच्यानंतर किती दिवसांनी वगैरे काय माहिती? बर बर कशानं मृत्यू झाला, काय नेमकं कारण?
महिन्याने झालं. काय म्हणजे माहित नाही, अचानकच झालं ना सगळं असं. मग त्रास तर ही चालूच होता सारखा, म्हणजे बाहेर आडवीनं, म्हणजे आता हे सगळं अख्ख्या कळममध्ये माहित झालं की प्रत्येक गोष्टीत म्हणजे आडवा आडवी. मी प्रत्येक अख्ख्या पोलीस स्टेशनला माहिती की घेतलेत म्हणून, ह्या सगळ्या पोलीस स्टेशनला माहिती. त्यानं पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा म्हणलं की मी 10 लाख रुपये घेतलेत म्हणून.
मग आता नाही म्हणतो?
आता नाही म्हणतोय ते पैसे. मग माझ्यावर तयार नाही तर मला म्हणलं मी आम्ही दवाखान्यातून आमचा.
तुमच्या पतीचा मृत्यू नेमकं कुठं झाला होता? रुग्णालयात, दवाखान्यात झाला होता, घरी झाला होता, नेमकं कुठं?
घरी घरी झालता, घरीच झालता ते.
घरी झाल्यानंतर त्यांना पोस्टमॉर्टम PMला कुठं नेलं होतं?
नेलं की, नेलं की. कळम गोष्टी सगळ्याच म्हणजे उग माझ्यावर अन्याय व्हायला लागलाय, तुम्ही सगळे कागदपत्र क्लिअर बघा, म्हणजे माझी बी कुठली चुकीची आहेत, माझी कोणती हे आहेत त्यांची बी बघा तुम्ही. आम्ही म्हणते मी त्यांच्यावर अन्याय करू नका, माझ्यावर तुम्ही भरपूर अन्याय चालू आहे ना आता सध्या तर माझा लेवल.
मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. उस्मानाबाद म्हणजे आताचं धाराशिव आणि त्या जिल्ह्यामधले कैलास पाटील यांचा विधानसभा मतदारसंघ आहे. त्या विधानसभा मतदारसंघामध्ये एक धक्कादायक प्रकार घडलेला आहे. खरं तर काही गोष्टी पोलिसांच्या नाकर्तेपणामुळं म्हणा किंवा मग तिथल्या स्थानिकच्या गुंडांमुळं म्हणा, काही लोकांना पोलिसांकडून न्याय मिळत नाही आणि काही पॉलिटिकली लीडर्स आणि त्यांचे कार्यकर्ते ह्या सगळ्या गोष्टींना कुठंतरी दाबून टाकण्याचा प्रयत्न करतात. मागच्या 16/6/2024 रोजी एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला. त्याचं कारण असं आहे की 2 रील स्टार आहेत, त्या रील स्टारकडून सदरील शेतकऱ्यानं 27 लाख रुपये घेतल्याचं सांगितलं जातं आहे आणि ते 27 लाख रुपये परत करा आणि आता तुमच्या नावावर जी जमीन असेल ती आमच्या नावावर करा, अशा प्रकारची सातत्यानं मागणी केल्यानं हे कुटुंब जे आहे ते भयभीत झालं आणि त्या कुटुंबियांनी पोलिसात धाव घेतली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनासुद्धा त्यांनी अर्ज केलेला आहे 12/7/2024ला. त्या काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते आणि त्याच्यानंतर सरकार नंतर नवीन आलं, आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत. एकनाथ शिंदेच्या काळामध्ये 12/7/2024ला एक अर्ज करण्यात आलेला होता आणि सदरील महिला यांचे पती आता हयात नाही, दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला. सदरील रील स्टार दोन तरुणांनी त्यांच्याकडून पैसे घेतले तरुणांकडून त्यांनी पैसे घेतले असल्याचा आरोप लावला गेला. मात्र पोलिसांमध्ये कुठल्याही प्रकारचे पुरावे सादर नाही आहेत की त्यांच्याकडून ही इतकी रक्कम त्यांनी घेतलेली आहे. पोलिसांनीसुद्धा यांना कुठल्याही प्रकारचे पुरावे दाखवले नाही आहेत की तुमच्याकडे अशा अशा प्रकारचे पैसे आहेत ते परत करा, अशी तक्रार तुमच्या विरोधामध्ये दाखल करण्यात आलेली आहे. असं कळंब पोलीस ठाण्यामध्ये कुठल्याही प्रकारचं दाखवण्यात आलेलं नाही. त्या पत्नी माझ्यासोबत आहे, त्यांच्या दुर्दैवाने त्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे आणि सगळा नेमका घटनाक्रम काय आहे त्यांच्या तोंडून मी तुम्हाला सांगणारच आहे. मात्र कळंब पोलीस ठाणे, तिथले स्थानिकचे विधानसभा आमदार कैलास पाटील या सगळ्या लोकांनी इथं लक्ष देणं गरजेचं होतं. जशी संतोष देशमुखांची हत्या झाली तशाच प्रकारचा छळ सदरील कुंडलिक तुकाराम बराटे यांचा झालेला आहे आणि त्यांचा हृदयविकाराच्या धक्क्यानंतर मृत्यू झाला. त्यांना डांबून ठेवण्यात आलं होतं सदरील त्याच पैशाच्या कारणास्तव आणि नंतर त्यांना घरी आणून सोडण्यात आलं. मात्र बेदम मारहाण करून घरी आणण्यात सोडण्यात आलं आणि त्याच्यानंतर त्यांचा या धास्तीपोटी हृदयविकाराच्या धक्क्यानं मृत्यू झाला. त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. मात्र त्यांचा मृत्यू कशानं झाला हे अद्यापर्यंत कुटुंबियांना सांगितलं गेलं नाही. काय प्रोसेस आहे हे सुद्धा सांगितलं गेलं नाही. अत्यंत दुर्दैवी आहे. आणि यांच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी सांगितलं की स्थानिकचे जे शेतकरी आहेत किंवा मग स्थानिकचे जे काही रील स्टार गुंडे आहेत त्यांनी जे आहे ते स्थानिकच्या काही कंत्राटदार, म्हणजे कोणतं कंत्राट की एखादी जमीन सोडून द्या, कोणाचे पैसे काढून द्या, अशा प्रकारचे सराईत गुन्हेगार पुढे करून आम्हाला त्रास दिला आहे. यांच्याच जमिनीतले पीक काढून विकून पोलिसांना पैसे दिले असा यांचा आरोप आहे. मी त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. तुमच्या पतीचा मृत्यू झाला, मात्र नेमकं कारण काय होतं, कोणती मुलं आहेत त्यांच्याकडून पैसे घेतले, काय पुरावे होते का, काय तुमचा सगळा प्रकार आहे, कसं सांगता येईल?
नाही ना, पुरावा कुठला दाखवला नाही ना पोलिसांनी. म्हणजे आणखी मला म्हणजे असं पुरावा.
कोणतं वर्ष होतं ते की तुम्हाला सातत्यानं पैसे मागितले जायचे, तुमच्याकडे पैसे आहेत, एखादं तारीख आहे का?
24 मध्ये.
24.
2024.
बरं. कुठं जमीन आहे तुमची आणि किती जमीन आहे तुम्हाला, किती जमीन आहे?
गंभीरवाडी शिवारात आहे आमची.
गंभीरवाडी कोणत्या तालुक्यात आहे गंभीरवाडी?
धाराशिवमध्ये.
धाराशिव, उस्मानाबाद.
उस्मानाबाद.
आणि ही कोण लोक आहेत ज्यांच्याकडून पैसे घेतले असं सांगितलं, काही नावं वगैरे तुमची माहिती आहेत त्यांना?
नावं माहितीत ना त्यांची.
काय नाव आहे?
ते काहीतरी संतोष रतन जाधव म्हणून एक आहे, शिवाजी संतोष परभणे आणि काय त्या दोन्ही माणसाचे असे नावं माहीत नाहीत.
बर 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 मग ह्यांनी पैशाची
प्रमोद बिभीषण पवार, पुन्हा आणखीन सुजित बिभीषण पवार आणि आणखीन कोणतरी एक जण आहे ह्याच्यात.
किती पैसे घेतले होते तुमच्याकडून?
सतीश सोळंके.
सतीश सोळंके.
सोळंके.
हे दोन चार जण आहेत.
दोन चार जण आहेत.
यांनी किती पैसे घेतले होते तुमच्या पतीने तुम्हाला सांगितलं का की पैसे?
सांगितलंच नाही ना त्यांनी की बाबा इतके पैसे आम्ही त्यांना दिले आहेत, अगर कशासाठी दिले आहेत, आमचा कुठं उल्लेख नाही, अगर काहीच नाही. आम्हाला बोलवलं तरी पाहिजे ना मग तुम्ही असे पैसे द्यायचे टायमाला, पण आम्हाला कुठलं बोलवलंच नाही ना त्यांनी, कशालाच बोलवलं नाही. मग आता मला वारंवार त्रास द्यायला घातला ना त्यांनी. मग का मग मला त्रास द्यायचे सारखं सांगा बरं साहेब.
मला रडू नका तुम्ही. मला एक विचारायचं आहे तुम्हाला की हे नेमके लोक कोण होते आणि पैसे कसले, पुरावे तुम्हाला कधी दाखवले का? तुमच्या पतीने तुम्हाला कधी सांगत होते का की माझ्याकडे पैसे आहेत, हे मला त्रास देतात?
नाही नाही, पुन्हा त्रास द्यायचं म्हणजे कारण काय झालं, दोन पुन्हा चेक त्यांनी म्हणजे असे नेले, म्हणजे हाणून मारून काहीतरी. पुन्हा आम्ही गावाला गेलेले होते.
चेक म्हणजे कसले चेक? कोरे चेक नेले?
कोरे चेक नेले दोन.
कशासाठी नेले?
कशासाठी, आमचे पैसे आहेत म्हणून आमचे ते चेक द्या म्हणून म्हणून.
कोणी दिले चेक? तुमच्या मिस्टरांनी दिले?
मिस्टरांनी दिले आमच्या दोन चेक. मग आता ती कोरे चेक दिले ते आम्हाला काय माहितच नाही. मग पुन्हा वारंवार सारखे त्रास द्यायला लागले, घरापाशी येऊन हाणायला लागले, मारायला लागले. पुन्हा संध्याकाळी 8-8 दिवस पुन्हा मग आमच्या दारापाशीच बसायला लागले सारखे, म्हणजे त्रास.
कोण बसायचं नेमकं, काय नाव आहे त्यांची?
ती संतोष परभणे म्हणजे त्यांची मालकीण होती आणि पुन्हा शिवाजी परभणे, पुन्हा संतोष सोळुंके, हे असे म्हणजे बरेच जण होते ना, 7-8-10 माणसं तिकडली होती. आणि ती खरमाटा गाव असं म्हणून नाव होतं त्यांचं गाव. मग आता खरमाटा त्यांचं गाव.
त्यांचं गावाचं नाव खरमाटा आहे का? तिथं राहतात, तुम्हाला माहिती आहे का?
नाही, कुठं? हां, खरमाटा गाव.
खरमाटाला
म्हणजे ते रजिस्ट्रीचा उल्लेख जे आहे लिहून दिलेलं, ते म्हणतात त्याच्यात की उल्लेख हे खरमाट्याला नेलतं, खरमाट्याला नेलतं, मला हाणाय माराय, म्हणजे डांबून टाकलं म्हणत होते. मग आम्ही पुन्हा मी लगेचच आम्हाला कुंकून तरी असं लागली की 8 दिवस झालं म्हणलं, 2-3 दिवस झाले मला घरीच आले नाही तर. मग कुंकून आम्ही फोन संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. मग ती एक जण त्याच्यातला फोन असं लांबून धरायचे आणि त्यांना द्यायचे बोलायला की मग मला
कोण म्हणजे अपहरण करून तुम्हाला फोन करत होते?
हा, तिथून फोन करायचे की आम्ही इकडं आणलंय, आम्ही त्याला मारूनच टाकू, हाणूनच टाकू, त्याचे हात पाय
कोण फोन करायचं, नाव त्याचं काय? संतोष?
संतोष परभणे एक आणि संतोष रतन जाधव, हे असे जण बरेच जण होते त्याच्यातले.
हे 5-6 जण होते.
5-6 जण होते.
फोन नेमकं कोण करायचं तुम्हाला? त्यामधून कोणी सांगितलं का मी हा बोलतोय, मी तो बोलतोय, संतोष बोलतोय, वेगळं कोण?
संतोष परभणे म्हणायचा.
फोन करून त्यांनीच फोन करायचा?
त्यांनाच फोन करायचा, सारखा फोन करायचा.
मग संतोष परभणे हा नेमका कोण आहे?
ते आमच्या शेजारचा, तिथं शेजारी आमच्या, म्हणजे त्यांनाच ती सगळी माणसं आणलेली, आमचं शेत लिहून दे, असं तर तसं कर म्हणून त्यांनी सगळं सांगितलं.
पैसे पवार यांच्या तरुणांचे, ते पोरांचे आहेत, प्रमोद पवार वगैरे कोणतर दोन नावं आहेत त्यांची. मग संतोष जाधव ह्याचं काय नेमकं हे आहे?
का त्याचं काहीच नाही ना.
मग ते कसे तुम्हाला पैसे मागायला येतात?
काहीच नाही त्याचं तर, काहीच नाही, उल्लेखच नाही कुठंच, म्हणजे असं.
मग तरी पैसे मागायला येतात?
पैसे मागाय तेच येते सारखा सारखा. आत्ता त्रास म्हणजे चालू आहे की मला त्याचाच त्रास आहे जास्त, तर त्याचा त्रास आहे आता.
म्हणजे हे काही कंत्राट वगैरे घेतलं त्यांनी, पैसे काढून देतो वगैरे असं म्हणणं काहीतरी?
त्यांना माहिती, आपल्याला तर काय माहिती.
पोलिसात तक्रार दाखल केली का तुमच्या मिस्टरांना किडनॅप केलं वगैरे?
सगळे सगळे.
पोलीस काय म्हणतात?
पोलीस म्हणतात आता ते तुमचं तुम्ही बाहेर बघा काय आहे ते.
पोलीस कसं म्हणतात तसं?
बाहेर बघा म्हणतात, मिटवायचं तुमचं तुमचं कसं मिटवायचं तसं बाहेर बघा. मला प्रत्येक वेळेस म्हणजे बाहेरच काढ देते.
कोणतं पोलीस स्टेशन तुम्हाला माहिती आहे?
कळंब police station.
Kalamb police.
हा, कळंब पोलीस स्टेशन.
मग तिथले पोलीस तुम्ही गेल्यानंतर काय म्हणतात? तुम्ही पतीला किडनॅप केलं, अपहरण केलं, त्यावेळेस पोलिसात गेला होता?
गेलते की मी, मग तिथूनच सुटका केली ना त्यांची, तिथूनच सुटका केली ना त्या.
कुठून, पोलिसातून?
पोलिसातूनच सुटका केली.
कसं आले ते घरी, कसे आले?
मग तिथं पोलिसांनी फोन केला की घेऊन येताव का नाही म्हणून. संतोष परभणीला आधी बोलून घेतलं.
मग त्यांना सांगितलं की इथं इथं नेले आम्ही म्हणून. मग नेलं म्हणल्यावर मग आम्ही पोलिसांनी लगेच तिकडं फोन
संतोष परभणींनी मी ह्या काय कुंडलिक यांना नेलंय असं पोलिसांना सांगितलं?
नेलंय हां, पोलिसांनी पोलिसांनी सांगितलं.
पोलिसांना सांगितलं. पोलीस ठाण्यात येऊन सांगितलं?
हो, पोलीस स्टेशन येऊन सांगितलं.
मग नंतर घेऊन आले?
मग नंतर संध्याकाळी 9 वाजता घेऊन आले तिथून.
म्हणजे पोलिसात आणलं, ठाण्यात आणलं का घरी आणलं?
नाही, ठाण्यात आणलं.
ठाण्यात आणून मग त्यावेळेस पोलिसांनी त्यांना सोडून देऊन काही कारवाई केली नाही, फक्त आणून घेतलं?
ठाण्यात आणलं. हं. काहीच नाही, काहीच नाही कारवाई नाही.
संतोषनं सांगितलं मी आणून देतो, आणून दिलं, पोलिसांनी सोडून तुमच्याकडे दिलं, संतोषवर काही कारवाई नाही?
हो. हो. नाही, काहीच नाही.
असंच?
काहीच नाही, कारवाई नाही काय त्याच्यावर
मग तुम्ही फिर्याद दिली होती, त्यावर पोलिसांनी काय ॲक्शन घेतली? अपहरणाची तक्रार दिली त्यावेळेस त्यांनी काही गुन्हा दाखल केला होता?
नाही नाही, NC नुसते आपल्या चिठ्ठीवर लिहून घेतलं कागदावर आणि बाकीचं काहीच नाही म्हणले. मला 2 दिवस असंच त्यांनी नादी लावलं की बाबा घेऊन यायला लागले, थांबा, घेऊन यायले, व्यापार तुम्ही फाडू नका, अगर NC दाखल करू नका. पण त्यांनी काय कुठलं केलंच नाही ना. मग केलं नाही, मग मला कशी ना म्हणून मी संध्याकाळी पुन्हा 10 वाजेपर्यंत बसले. म्हणलं माझा नवरा आणून सोडा, तुमचं तुमचं बाकीचं काही यावर असेल ते जेव्हा इथं येते तेव्हाच म्हणलं मला बी यावर माहिती होईल का, मला ह्याच्या आधी यावर काही माहीत नाही, तुम्ही काय केलंय आणि कसं केलंय ते. मग ते आल्यानंतरच पुन्हा हे आम्हाला सगळं माहीत झालं. मग आल्यानंतर पुन्हा सगळे अशी म्हणले बाहेरची बाहेर तुमची यावर मिटवून घ्या. मग त्यांनी ही म्हणले ना ती पोलीस.
कोण म्हणलं असं? कोण म्हणलं? पोलीस?
हां, पोलीस हां, आणून सोडल्यानंतर.
आणून सोडल्यानंतर? फक्त बाहेर मिटून घ्या म्हणले आणि काही तक्रार नाही, कारवाई नाही.
आणि शिंदे.
शिंदे.
हां.
पोलीस शिंदे होते?
शिंदे पोलीस होते.
बरं बरं. आणि दुसरं मला असं विचारायचं आहे.
आणि कांबळे.
कांबळे.
हां.
दुसरं मला विचारायचं आहे की पोलिसांनी त्यांना आणून सोडल्यानंतर कारवाई तर केलीच नाही, मात्र नंतर मग तुमच्या पतीचा मृत्यू नेमका कशामुळे झाला आणि कधी झाला?
नाही काही.
म्हणजे अपहरण केल्याच्या नंतर किती दिवसांनी वगैरे काय माहिती?
अपहरण केल्यावर नंतर 1 महिन्यानं झालं त्यांचं.
बरं बरं कशानं मृत्यू झाला, काय नेमकं कारण?
महिन्यानं झालं. काय म्हणजे माहित नाही, अचानकच झालं ना सगळं असं. मग त्रास तर ही चालूच होता सारखा, म्हणजे बाहेर आडवीनं, म्हणजे आता हे सगळं अख्ख्या कळममध्ये माहित झालं की प्रत्येक गोष्टीत म्हणजे आडवा आडवी. मी प्रत्येक गोष्टी पोलीस स्टेशनला धाव मृत्यू झालाय ना, मग त्याच धास्तीनं झाला ना, नाहीतर एवढा माणूस होतं की त्याला 1 रुपयाची आज गोळीच नव्हती.
म्हणजे ह्या धास्तीने त्यांना मृत्यू झाला?
मग एवढा माणूस तरुण ताटा कशानं म्हणजे त्रास होणार?
बरं, एवढे 27 लाख रुपये घेतले तरी कशाला असतील बरं? तुम्हाला सांगितलंही नाही की पैसे घेतलेत, तुम्हालाही काही माहिती नाही, मग कशाला घेतले असतील पैसे?
नाही. नाही.
त्यांना काही व्यवसायाचं कुठला एखादा काही व्यसन होतं का, काय होतं?
नाही, काहीच नव्हतं तसं. तसं.
कधी पैसे घेतले असं सांगितलंच नाही?
नाही ना, काही सांगितलं नाही. जेव्हा आम्हाला अपहरण केल्यावर नंतर माहीत झालं की मग म्हणले की आम्ही संतोष परमानेनं म्हणजे ही मला सगळं प्रकरण करायला लागले. मग ती म्हणले की तुम्ही, मी आणि तू ह्याच्यात ही असं सहभागी.
कोण मी आणि कोण?
म्हणजे आमचे कुंडलिक बराटे आणि संतोष परभणे.
कुंडलिक बराटे आणि दुसरं कोण होतं? संतोष परभणे.
हां, ह्या दोघांनीच म्हणजे जास्त हे प्रकरण केलं. हे आणायचे माणसं तिकडून जाऊन ह्याला हे इतकं ठरवायचे, त्याला तितके ठरवायचे, हे संतोष परभणीने सगळं केलेलं आहे. मग संतोष परभणीला पुन्हा हे आमचे मालक म्हणले की तुझ्याकडले पैसे तू दे, माझ्याकडे जेवढे मी घेतले असेल तेवढे मी देतो त्याला, म्हणजे मिटवून टाकू आपण विषय.
म्हणजे हे पैसे दोघांमध्ये घेतले होते का?
दोघांमध्ये पैसे घेतले होते.
दोघांमध्ये पैसे घेतले.
दोघांमध्ये पैसे घेतले.
मग त्यांनी दोघांनी पैसे घेऊन दिलेले, ते फक्त यांना सांगत होते कुंडलिक यांना मिटवायचे.
हां, मिटलं, हां, ह्यांनाच. मग ते म्हणायचे तुमच्या मी आम्ही ह्याच्यावर टाकलेत, खात्यावर टाकलेत, तर तुम्हीच आम्हाला पैसे द्यावे लागते. तर मग आम्ही म्हणायचो, ती म्हणायची माझ्या खात्यावर टाकलेत बरोबर आहे तुम्ही, पण मी समोरच्या म्हणजे दिलेत ना. ती काय म्हणायची संतोष परभणे की मला काय माहिती नाहीत, मी आता काय घेतलं, म्हणजे हयात होतं तोपर्यंत घेतलं म्हणला आणि मेल्यानंतर पुन्हा म्हणला की मी घेतले नाहीत पैसे, मला काय माहिती नाही हे प्रकरण काय कसं म्हणजे केलं.
म्हणजे तुमचे मिस्टर दगावल्यानंतर तुमचा जो काही साथीदार होता, दोघांनी पैसे घेतलेले, तो नाही म्हणला मी नाही
आता नाही म्हणले म्हणते ना. आधी जवळ जिवंत होते आमचे मालक तेव्हा म्हणले मी घेतले 10 लाख रुपये त्याच्यातले. हा, हयात होते.
म्हणजे जोपर्यंत ते हयात होते त्यावेळेस ते म्हणले की मी घेतलो असं सांगितलं 10 लाख रुपये.
अख्ख्या पोलीस स्टेशनला माहिती की घेतलेत म्हणून, ह्या सगळ्या पोलीस स्टेशनला माहिती. त्यानं पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा म्हणला की मी 10 लाख रुपये घेतलेत म्हणून.
मग आता नाही म्हणतो.
आता नाही म्हणतोय ते पैसे. मग माझ्यावरच आता लादायला लागलेत की मला एवढे पैसे द्या, तेवढे पैसे द्या, सारखं म्हणजे तगादा आता सध्या तर चालू तीच तगादा आहे.
म्हणजे पोलिसात हे दोन प्रमोद नावाचे दोन माणूस आहे. कोण? प्रमोद पवार आणि दुसरा कोण आहे?
सुजित बिभीषण पवार.
सुजित पवार. ह्यांनी 27 लाख रुपये घेतले. त्यांच्याकडे काही पुरावे आहेत का? तुम्हाला काही दाखवले का पोलिसांनी की हे आमच्याकडे ट्रान्झॅक्शन आहे किंवा मग एखादा चेक आहे असं दिलेलं?
मला ती काय ती दोन कोरे चेक, दोन कोरे चेक म्हणतात ना.
कोरे चेक तर तुम्ही दिलेले आहेत त्यांना, ते तुमच्याकडे पैसे असल्याच्या बदल्यामध्ये, बरोबर?
हा, बदल्यानंतर. हा.
मग त्या पवारांकडे काही तक्रार पुरावे आहेत का की तुमच्या पतीला 27 लाख रुपये दिले?
नाही, नाही, पुरावे नाहीत.
पोलिसांमध्ये बी नाही?
नाहीत.
आता पोलीस काय नेमकं म्हणतात की तुमच्या पतींचा मृत्यू झालाय तरी सुद्धा गुन्हे दाखल नाही आहेत? आहेत का गुन्हे दाखल? काय म्हणतात पोलीस?
आता काय गुन्हाच तर घ्यायलाच तयार नाही तर कुठलाच, म्हणजे आमचं तर आणखीन काय प्रकरण म्हणजे ह्यांनी काढलेलंच नाही.
ह्या दोघांना संतोष जाधव असतील किंवा मग हे प्रमोद पवार असतील किंवा मग त्यांच्यासोबत असणारे तुम्ही त्यांच्या विरोधात हे दोन चार जण आहेत त्यांच्या तक्रार, यांना कोण सपोर्ट करतं? कुठला पॉलिटिकल लीडर आहे का, एकदा राजकीय नेता आहे का, त्यांना कोणी सपोर्ट करतं का, असं काही आहे का? तुम्हाला काही माहिती आहे का?
असं नाही, आता आपल्याला कसं माहितीच नाही. तसं.
सांगता येणार नाही.
सांगता येणार.
आता जमीन कोणाच्या ताब्यात आहे जी तुमची त्यांना सांगितलं होतं की ही जमीन लिहून दिलेली आहे, ती आता कोणाच्या नेमक्या ताब्यात आहे?
आता आमच्याच ताब्यात आहे सगळी ती जमीन, पण ती सारखीच अशी शेतात बिवून सारखी नासधूस करायला लागले, तर काय पेरू दिलं नाही. गेल्या वर्षीपासून तर अख्खं रान पडून आहे सगळं. आता सध्या म्हणलं तर पावटा पेरलाय तसाच म्हणजे उभा आहे, आणखी काढू दिलं नाही आम्हाला. मग ती उगा घाण घाण आई माईवर शिव्या द्यायच्या, तुला ट्रक खाली चिंगरुतो, तू आमचं पैसे दे, पैसे दे, उगा कसले घाण घाण शिव्या घातल्यात आता द्यायला, तुला असंच करू, तुला तसंच करू. मग आता नवरा मेल्यावर बाय हातबोळ होतीच की, कुठल्याही गोष्टीला होतीच ना. मग ती चालू आहे तसं.
आता तुम्हाला शेतामध्ये येऊ देत नाहीत?
येऊ देत नाहीत मला शेतात.
पोलिसात तक्रार केली तर पोलीस तक्रार ऐकून घेत नाही.
म्हणजे तुमचं तुम्ही बाहेर मिटवा म्हणते तर.
पोलीस चक्क म्हणतात बाहेर मिटवा.
बाहेर मिटवा तुमचं तुम्ही.
ही लोक नेमकी कोण आहेत? ही काय काय परिस्थिती आहे यांची?
कांबळे साहेब आहेत ना, कांबळे साहेबांनी जास्त म्हणजे हे केले, ती म्हणजे तुमचं तुम्ही बाहेर काय आहे ते जाऊन मिटवा.
कांबळे कोण?
कांबळे म्हणजे हीच आहेत ती बी, तिथलेच पोलीस आहेत.
कांबळे पोलीस आहेत, कळंबचे पोलीस आहेत.
कळंबचे पोलीस आहेत.
मग ते ते ऐकून घ्या म्हणतात, बाहेरचं बाहेर बघा म्हणतात.
हां, बाहेरचे बाहेर. बीट हवालदार शिंदे साहेब आहेत.
पण ह्या तुमच्या पतीच्या मृत्यूनंतर तुम्ही पोलिसात कधी गेला होतात? नंतर कधी तक्रार दाखल केली तुम्ही?
तक्रार आम्ही लगे लगेच म्हणजे बघा, मी एक 15 दिवसानंच गेलते की बाबा मग असं असं आमचं प्रकरण झालं, आमच्यावर तुम्ही जॉब आमचे घेतले नाही तर आम्हाला म्हणजे काय ते सांगितलं नाही, कशाने मृत्यू झाला हे सुद्धा तुम्ही सांगायला तयार नाही. तर मला म्हणलं मी आम्ही दवाखान्यातून आमचा.
तुमच्या पतीचा मृत्यू नेमका कुठं झाला होता? रुग्णालयात, दवाखान्यात झाला होता, घरी झाला होता, नेमका कुठं झाला?
घरी घरी झालता, घरीच झालता ते.
घरी झाल्यानंतर त्यांना पोस्टमॉर्टम पीएमला कुठं नेलं होतं?
नेलं की, नेलं की. कळंब ह्याला सरकार.
रुग्णालयात.
हां, कळंबच्या सरकार.
तिथून तुम्हाला सांगितलं का ह्यांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला? काय
आम्हाला बोलायलाच आले नाही तिथपर्यंत, म्हणजे आम्हाला काहीच बोलले नाही ती, कशानं झालाय काय नाही आमच्यापर्यंत कुणीच आलं नव्हतं, कुणीच आलं नाही आमच्या कुठं बाहेरची बाहेर कुठं.
म्हणजे पीएम केलं आणि तुमच्या हवाली केलं?
हवाली केलं आमच्या.
म्हणजे कशाने मृत्यू झाला आहे काय काय सांगितलं?
काही सुद्धा सांगितलं.
कुणावर कारवाई वगैरे काय?
काहीच नाही, तसलं काहीच नाही.
पोलिसात जाऊन सुद्धा कारवाई झाली आता काय नेमकी मागणी तुमच्याकडे, कोणाकडे मागणी आहे?
काय नाही, काहीच नाही तसं.
तिथलं मग ते पाटील असतील, कैलास पाटील असतील, घाडगे जे आमदार आहेत त्यांच्याकडे मागणी आहे का? खासदार ओमराजे निंबाळकर आहेत त्यांच्याकडे मागणी आहे का?
मागणी माझी, मला न्याय द्यायला पाहिजे ह्या गोष्टीत सगळ्याच, म्हणजे उगा माझ्यावर अन्याय व्हायला लागलाय. तुम्ही सगळे कागदपत्र क्लिअर बघा, म्हणजे माझी बी कुठली चुकीची आहेत, माझी कोणती हे येतं त्यांची बी बघा तुम्ही. आम्ही म्हणते मी त्यांच्यावर अन्याय करू नका, माझ्यावर तुम्ही भरपूर अन्याय चालू आहे ना आता सध्या तर माझा लेवला अन्याय चालू
तुमच्या पतीच्या पश्चात किती मुलं आहेत तुम्हाला? आता त्यांची जबाबदारी तुमच्यावर आहे.
आहे. तीन मुलं आहेत मला. आणि सासूबाई आहेत आमच्या.
सासरे वगैरे?
सासरे वारले तर धीर नाही तर.
म्हणजे तुमचे मिस्टर एकटेच होते?
एकटेच होते आमचे.
म्हणजे आता तुम्ही दोन महिला आहेत फक्त गावात, घरात?
हो, दोनच आहेत.
सासरे वारले?
वारले तर.
पती एकटे होते तेही वारले.
ते बी वारले.
आता फक्त सासू आणि सून, म्हणजे तुम्ही दोघी बाकी आहेत, म्हणजे कुटुंब पूर्ण उघड्यावर आहे.
उघड्यावरच आहेत आम्ही.
लेकरं सांभाळा.
हो, लेकर सांभाळायला.
तर हा सगळा अत्यंत धक्कादायक प्रकार आहे. प्रशासनानं, पोलीस प्रशासनानं किती हद्द पार करावी आणि ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे उच्चांक गाठलेला आहे इथल्या न्याय कशा प्रकारे कोणाकडे मागायचा हा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. कैलास पाटील घाडगे यांनाही आव्हान आहे माझं आणि ओमराजे निंबाळकर यांना सुद्धा. त्यांच्या मतदारसंघामध्ये अशा सगळ्या गोष्टी घडत आहेत. आम्ही अलीकडच्या काळामध्ये बीडमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी घडत आहेत असं म्हटलं, मात्र संपूर्ण राज्यात आणि त्या त्या प्रत्येक जिल्ह्याच्या तालुक्यामध्ये अशा घटना घडत आहेत. इथं या सगळ्या गोष्टी ऐकून आणि पाहून मला हे सगळे सर्टिफिकेट्स यांनी दाखवलेले आहेत आणि हा सगळा बंच आहे इथं मी सगळं पाहिलं आहे जवळजवळ एक तासभर पाहून ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि खेदाची आणि दुःखाची गोष्ट म्हणजे आता या कुटुंब, काय नाव आहे, बराटे या कुटुंबामध्ये आता फक्त दोन महिला राहिलेल्या आहेत.
शीतल
सासरे त्यांचे एक्सपायर झालेले आहेत, आता यांचे पतीसुद्धा एक्सपायर झालेले आहेत आणि लेकरांची जबाबदारी आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता कुणी काय करायच्या हा सगळ्यात मोठा सवाल आहे. लहान लहान लेकरं आहेत आणि ही गावातली गावगुंड सराईत गुन्हेगार यांना जमिनीमध्ये येऊ देत नाहीत, गावामध्ये येऊ देत नाहीत, घरी राहणं मुश्किल केलेलं आहे, नातेवाईकांकडे जाऊन राहावं लागतं आणि पोलीस प्रशासनाकडे गेल्यानंतर बाहेरचं बाहेर मिटवा अशा प्रकारचे आकलेचे तारे तोडणारे पोलीस प्रशासन त्या ठिकाणी कळंबचे आहेत. शिंदे कुणीतरी नाव घेतलं, कांबळे कुणीतरी नाव घेतलं, हे कोण पोलीस अधिकारी आहेत आणि अशा प्रकारचे बेकायदेशीर बेजबाबदारपणे वागत असतील तर नागरिकांनी, सामान्य नागरिकांनी, शेतकऱ्यांनी, शेतमजुरांनी कोणाकडे न्याय मागायचा हा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. गावगुंडांना कधी लगाम लागणार आहे हाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे. पोलीस ठाणे उघडलीच कशाला, सगळ्यात मोठा सवाल आहे. जर पोलिसांकडून न्याय मिळत नसेल तर न्याय कोणाकडे मागायचा? तक्रार दाखल केली तर कोर्टामधून कसं यायचं? कोर्टामध्ये अजूनच हजारो केस पडलेले आहेत, यांचा नंबर कधी लागायचा हाही सवाल उपस्थित झालेला आहे. गावामध्ये नातेवाईकांना सुद्धा यांच्या बाजूने उभा राहायला येऊ दिलं जात नाही. अत्यंत दयनीय परिस्थिती इथल्या या बराठे कुटुंबियांची आहे. दोन महिला आहेत आणि या गावगुंडांशी झुंज देत आहेत. येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारचं आयुष्य यांनी जगायचं हा सगळ्यात मोठा सवाल आहे. सासरे पती दगावलेले आहेत आणि हेच 27 लाख रुपये, मूळ मुद्दा म्हणजे असा आहे की 27 लाख रुपये घेतले याचा पुरावाच कुठल्याही प्रकारचा नसल्याचं सांगितलं आहे. पोलिसांमध्ये काहीही पुरावा नाही. पोलिसांकडे गेल्यानंतर पोलीस म्हणतात त्यांचे पैसे देऊन टाका, मात्र दिलेत कसे याचा कुठल्याही प्रकारचा पुरावा नसताना सुद्धा पोलीस म्हणतात त्यांचे पैसे देऊन टाका, पण द्यायचे कसे हा सगळ्यात मोठा सवाल आहे. जर त्याचा कुठल्या प्रकारचा रेकॉर्ड असेल तर ते दिले जाऊ शकतात, मात्र हा सगळा प्रकार पोलिसांच्या कानावर घालून पोलिसांना कुठेतरी आर्थिक देवाणघेवाण घेऊन या लोकांना त्रास दिला जातोय का, हाही सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. त्यामुळे ओमराजे निंबाळकर असतील किंवा मग कैलास घाडगे पाटील असतील, या दोघांनी त्यांच्या मतदारसंघामधले हे सगळे काळे बाजार आणि गुंडशाही, झुंडशाही ही कधी संपवणार हा सगळ्यात मोठा सवाल आहे. माझं आवाहन आहे ह्या सगळ्या या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून लोकप्रतिनिधींनी अशा प्रकारचे त्यांच्या मतदारसंघामध्ये चाललेले हे सगळे गुंडांचे टोळके हे थांबवले पाहिजेत. कॅमेरा पर्सन परिवर्तन सह मी संग्राम दनवे, Marathi Maharashtra News, Osmanabad.